हाय सगळे, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आता गौरी गणपतीची म्हणजे फराळाची तयारी चालू आहे आणि मक्याच्या चिवड्याची ऑर्डर आलेली आहे, म्हणजे खूप साऱ्या प्रमाणात आहे. तर पण छोट्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला मक्याचा चिवडा करून दाखवणार आहे. तर मक्याचे पोहे आणलेले आहेत मी आणि हे अर्धा किलो पोहे आहेत आणि त्या याच्यापासून आता आपल्याला मक्याचा चिवडा करायचा आहे. मी फर्स्ट टाइमच करणार आहे आणि तो कसा होतो ते बघणार आहे आणि सगळे साहित्य जे साहित्य घेतलेलं आहे ते तुम्हाला आता दाखवणार आहे. चला आता आपण मक्याचा चिवडा तयार करायला घेऊया.
चला आता आपण साहित्य काय काय घेतलंय ते बघूया. असं हे साहित्य घेतलेलं आहे. सविस्तर मी काय काय घेतले ते किती किती घेतले साहित्य लगेच सांगते. मक्याचे पोहे साफ करून असे चाळून व्यवस्थित घेतलेले आहेत. अर्धा किलो घेतलेले आहेत. लागणारे मसाले इथे आहेत. जे काय घेणार आहे मसाले ते मी एका बाउलमध्ये घेणार आहे. आणि फोडणीसाठी साहित्य याच्यामध्ये काय काय आहे बघा. इथे बुंदी आहे शंभर ग्राम, शंभर ग्राम डाळ आहे आणि शंभर ग्राम खोबरं आहे, शंभर ग्राम शेंगदाणे आहेत आणि इथे थोडे थोडे काजू आणि काळा मनुका आणि लाल मनुका असे आहेत. फोडणीसाठी मिरची आहे आणि इथे कढीपत्ता. इथे ही मसाले मी जे घेतलेले आहेत ते आधी घेणार आहे. काय काय घेणार आहे ते मी सांगते. इथे तेल तापत ठेवलेलं आहे, म्हणजे हे पोहे आपल्याला आता तळून घ्यायचे आहेत. तर चला आता आपण पोहे तळून घेऊया. त्याच्या आधी हा मसाला मी एकत्र करून घेणार आहे, म्हणजे पो पोहे तळल्यानंतर त्याच्यावरती टाकायचा आहे. तेल तापत ठेवलेलं आहे तोपर्यंत आपल्याला इथे मसाला करून घ्यायचा आहे. म्हणजे पोहे तळल्यानंतर गरम गरम पोहे आहेत तोपर्यंत त्याच्यावरती एक मसाला टाकायचा आहे. तर ह्या मसाल्यांमध्ये मोहरी, जिरे असे आहेत, ते नंतर आपल्याला फोडणीला घ्यायचे आहेत. इथे हळद आहे, धना जिरा पावडर आहे, इथे रामबंधू चिवडा मसाला आहे, काळं मीठ आहे आणि लाल तिखट आहे. इथे पिठी साखर घेतलेली आहे आणि रामबंधू चिवडा मसाला जो आहे तो मी या डब्यामध्ये काढून घेतलेला आहे. आता हे एक एक करून किती घ्यायचं आहे ते मी दाखवते. इथे काळं मीठ जे आहे ते एक चमचा घेतलेला आहे. रामबंधू चिवडा मसाला एक चमचा घेतलेला आहे. याच्यामध्ये आमचूर पावडर किंवा चाट मसाला असं हे मिश्रण असतं, तरी पण आपल्याला चटपटीत हवं आहे म्हणून बनवायचं आहे. धना जिरा पावडर एक चमचा आणि हळद अर्धा चमचा. इथे लाल तिखट घेते मी एक चमचा. आणि ह्या मसाल्यामध्ये आपल्याला आंबट गोड तिखट चव येण्यासाठी ही पिठी साखर घेतलेली आहे, चार चमचे घेणार आहे. अर्धा किलो पोह्यासाठी चार चमचे बस आहे. आणि आता याच्यामध्ये माझ्याकडे चाट मसाला आहे तो मी थोडासा टाकणार आहे. ऑलरेडी चिवडा मसाल्यामध्ये चाट मसाला असतो किंवा आमचूर पावडर असते. आता हे मिक्स करून घेऊया.
आपल्याला हा मसाला तयार झालेला आहे. कितपत आता हा किती मसाला लागणार आहे तो मी तुम्हाला चिवडा झाल्यानंतर सांगणार आहे. छान मस्त झालेला आहे मसाला. चला आता आपण पोहे तळून घेऊया. चला आता तेल तापले काय बघूया. हे पोहे अगदी तळायला हलके, अगदी लगेचच तळून निघतात. थोडे थोडे टाकून घेऊया. पोहे तळले की लगेचच असे काढून घ्यायचे आणि चाळणीवरती टाकून घ्यायचे, म्हणजे जे तेल राहिलेलं आहे नितळलं जाईल. असे थोडे थोडे पोहे टाकून सर्व तळून घेते. हे पोहे लगेचच तळतात. मिक्स करून घ्यायचं आणि चाळणीवरती नितळायला ठेवायचं, म्हणजे जे राहिलेलं तेल असेल ते निघून जाईल. असे सर्व पोहे तळून घेते आणि मग फोडणी घालायचं ते मी तुम्हाला दाखवते.
अगदी एका मिनिटात हे पोहे असे तळले जातात. आपला गॅस कधीही मोठाच असायला लागतो, मीडियम गॅसवरती किंवा मंद गॅसवरती तळायचं नाही. आता हे असे तळून घेतलेले आहेत, मी मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहे. आता हे पोहे तळून झालेले आहेत, अगदी थोडेसे तळायचे बाकी आहेत, ते तळायला चालू आहेत. आता बघा, चाळणीवर टाकल्यामुळे बघा कसं तेल असं नितळलेलं आहे. आता आपण एक मोठ्या पातेल्यामध्ये काढून घेते. माझ्याकडे मोठं फुलपात्र आहे, त्याच्यामध्ये काढून घेते. अगदी कुरकुरीत झालेले आहेत. आता ते बाकीचे थोडेसे आहेत ते तळायला चालू आहेत. आता याच्यावरती बघा, आपल्याला गरम आहे तोपर्यंतच जो हा मसाला बनवलेला आहे तो असा टाकून घ्यायचा आहे. आता हा मसाला तीन चमचे मी टाकलेला आहे. अजून थोडासा टाकते. आता जे बाकीचे पोहे आहेत ते तळल्यावरती याच्यावरती टाकणार आहे, तोपर्यंत हा मसाला याच्यामध्ये मुरला जाईल. आता छान झालं. आता ह्या चिवड्याला बघा, जेवढं तेल घेतलेलं होतं तळायला तेवढंच राहिलेलं आहे, खूप कमी तेल लागतं. आता पूर्ण हे पोहे तळून झालेले आहेत. अगदी दोन मिनटं राहू दे, तेल नितळणार आणि मग त्या पोह्यांवरती टाकून घ्यायचं. आता जे राहिलेले पोहे तळलेले आहेत ते ह्याच्यावरती टाकून घेते आणि परत आता हा मसाला ह्याच्यावरती टाकणार आहे.
छान मस्त गरम आहे. आता आपल्याला बाकीची फोडणी तयार करून घ्यायची. आता हे सर्व साहित्य आपल्याला एक एक करून तळून घ्यायचे आहेत. तरी इथे मी भरड घेतलेली आहे धन्याची आणि बडीसोपची, आणि इथे हिंग घेतलेला आहे. हिंग अजून मी टाकलेला नाही. बाकी ते कढीपत्ता, मिरची आणि हे तळून घ्यायचं. आता ही बुंदी मी वरती टाकणार आहे, ज्या पोह्यांवरती मसाला टाकलेला आहे त्याच्यावरतीच आता टाकणार आहे आणि मग बाकीचे जिन्नस तळणार आहे. तर आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. आता खारी बुंदी आहे ती मी ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे आणि याच्यावरती आता तळलेले शेंगदाणे आणि खोबरं वगैरे टाकणार आहे. असं तेल निथळून घ्यायचं आणि मग याच्यावरती टाकून घ्यायचं. धर आता टाक. आता डाळ तळून घेऊया. डाळ अगदी पटदिशी तळलं जाते. अगदी अर्धा किलोला शंभर शंभर ग्राम ही सगळ्या वस्तू पाहिजेत, म्हणजे आपला चिवडा आहे तो अगदी भरगच्च आणि चवीला छान होईल. अगदी कमी क्वांटिटीमध्ये जिन्नस टाकायचे नाहीत. आता डाळ पण ह्याच्यावरती टाकून घेऊया तेल निथळून. आता आपण खोबरं तळून घेऊया. खोबरं पण अगदी पटदिशी तळून होते. खोबरं आपल्याला जाळायचं नाही आहे. अगदी लालसर झालं की खोबरं ते खूप खायला छान लागतं चिवड्यामध्ये. चला आता खोबरं काढून घेऊया. आता हे काजू तळून घेते. काजू थोडंसं तळत आलं की आपल्याला मनुका टाकायचे. ऑप्शनल आहे, कोणाकोणाला मनुका आवडत नाही तर त्यांनी घालू नये, पण मक्याच्या चिवड्यामध्ये सहसा सगळे जिन्नस असतात, आंबट, गोड, तिखट, तर आपण अवेलेबल असेल तर घालायचं. आता काजू तळत आलेत, आपल्याला मनुका टाकून घे आपल्याला मनुका टाकायचे. काजू मनुका तळून घेतलेले आहेत, आता याच्यावरती टाकून घेऊया.
आता तळलेले जिन्नस सर्व टाकून घेतलेले आहेत. आता राहिलेला मसाला जो आहे तो याच्यामध्ये टाकून घेते. अगदी याच्यात आता थोडासा राहिलेला आहे. आपण चव घेतल्यानंतर बघूया, बाकीचा तडका दिल्यानंतर चव घ्यायची आणि मग तो मसाला टाकायचा की नाही ते तुम्हाला सांगते. आता हे मिक्स करून घेते. थोडंसंच मिक्स करूया कारण याच्यावरती आपल्याला तडका द्यायचा आहे. ह्या तेलामध्ये कढीपत्ता तळून घेणार आहे. असा कुरकुरीत तळेपर्यंत ठेवायचा. छान मस्त कुरकुरीत झालाय बघा. लगेचच तेल नितळू द्यायचं आणि मग याच्यावरती टाकायचं. कढीपत्ता टाकल्यावर किती छान सुशोभित दिसतंय. आता आपल्याला मिरची तळून घ्यायची. कट केलेली मिरची आहे. मिरचीसुद्धा पन्नास ग्रॅम आहे. आता तिखट मिरची असेल तर तुम्ही जास्त घालू शकता, अरे सॉरी तिखट मिरची असेल तर कमी घालू शकता आणि कमी तिखट असेल तर तुम्ही जास्त मिरची वापरू शकता. आपण लाल तिखटसुद्धा घातलेला आहे. आता मिरची छान कुरकुरीत झालेली आहे. मिरची मऊ ठेवायची नाही, नाहीतर आपला चिवडा मऊ होऊ शकतो. आता कुरकुरीत झालेली मिरची याच्यावरती टाकून घेऊया. आता गॅस बंद केलेला आहे. मी अर्धा लिटर तेल घेतलेलं होतं, एवढं उरलेलं आहे. किती उर उरलेलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे पोहे तळून बाकीचे जिन्नस तळून एवढं राहिलेलं आहे. आता मी तडक्यासाठी फक्त दोन चमचे तेल वापरणार आहे. म्हणजे तडका कसला द्यायचा आपला, धने, बडीसोप, जिरे, मोहरी आणि हिंग याचा तडका द्यायचा आहे. आता आपण तडक्यासाठी अगदी थोडीशी मोहरी टाकायची आहे आणि थोडेसे जिरे. आणि जी आपण बडीसोप आणि धन्याची जी भरड केलेली होती ती मी अगदी छोटा चमचा आहे ती दोन चमचे टाकणार आहे आणि गॅस बंद करून घेणार आहे. आणि याच्यामध्ये आता अर्धा चमचा हिंग. छान ही फोडणी तयार झालेली आहे. हिंग टाकल्यानंतर असं मिक्स करून घ्यायची फोडणी आणि याच्यावरती टाकून घ्यायची.
छान मस्त.
आता फोडणी पसरवून घेतल्यानंतर याच्यावरती थोडंसं अगदी लाल तिखट टाकायचं आहे.
आता आणि मिश्रण गरम आहे तोपर्यंत आता मिक्स करून घ्यायचं आहे.
फोडणी पसरवून घेतल्यानंतर याच्यावरती थोडंसं अगदी लाल तिखट टाकायचं आणि मिश्रण गरम आहे तोपर्यंत आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा मक्याचा चिवडा छान मस्त असा तयार झालेला आहे. आपण आता हा मक्याचा चिवडा छान मस्त असा तयार झालेला आहे.
खायला घेऊ शकतो. मस्त
आपण खायला मक्याचा चिवडा तयार झालेला आहे, अगदी कुरकुरीत आणि छान.
घेऊ शकतो. मस्त.
जे मी प्रमाण सांगितलेलं आहे ते अगदी योग्य आहे आणि ह्याच प्रमाणात तुम्ही नक्की असा गौरी गणपतीसाठी तयार करा फराळ आणि पाहुण्यांना द्या. तर आता मी थोडंसं सर्व करते आणि मी पहिल्यांदाच मक्याचा चिवडा केलेला आहे आणि मी खूप खुश आहे, कारण इतका छान चविष्ट आणि भारी झालेला आहे. आणि मी आता तुम्हाला सांगते, मी अर्धा किलो तेल घेतलेलं होतं, तर त्याच्यातलं बरोबर पाव किलो तेल आपल्या ह्या चिवड्याला लागलेलं आहे आणि याचं वजन बरोबर एक किलो झालेलं आहे. तर हा मक्याचा चिवडा असा हलका फुलका दिसतो, पण खायला मजेशीर आहे आणि टेस्टी आहे. तर गौरी गणपतीच्या आता ऑर्डर चालू आहेत आणि छोटे छोटे मी व्हिडिओ देत आहे, तर तुम्ही नक्की पाहायला विसरू नका आणि प्रत्येक मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. टेस्ट करून सांगते, तर परफेक्ट प्रमाणासहित तुम्हाला हा चिवडा दाखवलेला आहे आणि नक्की तुमच्या घरी आता गौरीसाठी करा, तेव्हा मला कमेंटमध्ये सांगा हा मक्याचा चिवडा कसा झालेला आहे. आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि मी तुम्हाला टेस्ट करून दाखवते आधी. हम्म, मजेशीर. मी फर्स्ट टाइम केलेला आहे पण लय भारी वाटतंय आणि छानच झालेला आहे. जसा मार्केटमध्ये आंबट गोड तिखट चवीचा आहे तसा झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Shri Swami Samarth. या खायला मस्त.